सुरेश धस आणि क्षीरसागर यांच्यानंतर सोळंके यांच्या कार्यकर्त्याचा कारनामा हा आता समोर आलाय. आमदार सोळंके यांच्या कार्यकर्त्यानं मारहाणीचा व्हिडिओ समोर आणलेला आहे. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला झालेल्या मारहाणीचा हा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. सुशील सोळंके यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, अशोक सोळंके यांच्याकडून पोलीस संरक्षण देण्यासाठी जिल्हाधिकारी यांना पत्र देण्यात आलं. पत्रामध्ये आमदार प्रकाश सोळंके यांचाही उल्लेख करण्यात आलाय. बीडच्या माजलगाव तालुक्यातील सादोळा परिसरातील सुशील सोळंके यांच्यासह त्यांच्या साथीदारापासून माझ्या जीवाला धोका असून त्यावरती ठोस कारवाई न केल्यास वीस मार्चपासून उपोषणाला बसणार असल्याचा इशारा अशोक सोळंके यांनी दिला आणि याबाबतचं एक जिल्हाधिकारी यांना देखील पत्र देण्यात आलं. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, सोळंके यांच्या कारनामा या व्हिडिओमधून आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे सुरेश धस, दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या वाल्मिक कराड यांच्या सगळ्याबाबतलं प्रकरण तापलेलं असताना तथा सोळंकेंच्या कार्यकर्त्याचा हा कारनामा या व्हिडिओतून समोर आलाय. आमिर,
नक्कीच तेजस, जर आपण बघितलं तर पहिल्या केज तालुक्यापासून ही घटना सुरुवात झाली, त्यानंतर परळीत काही घटना समोर आले, सीसीटीव्ही फुटेज किंवा व्हिडिओ कॉल बाहेर आले रेकॉर्डिंगचे सोशल माध्यमातून, त्यानंतर आष्टी, त्यानंतर बीड, आता माजलगावचे प्रकाश सोळंकी यांच्या मारहाणीचं, प्रकाश सोळंकी यांचे कार्यकर्ता मारहाणी करताना व्हिडिओ बाहेर आलेला आहे. अशोक सोळंकी यांनी पोलिसांनी मागणी मागणी केलेली आहे की मला पोलीस संरक्षण द्या म्हणून. हा व्हिडिओ जे आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा आहे आणि यानंतर आतापर्यंत त्यांच्यावर काही कारवाई करण्यात नाही आली, म्हणून ते वीस तारीख पासून माजलगाव येथे उपोषणाला बसणार आहेत.
अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.